मला माहिती आहे की खरं तर या करिअरमध्ये येण्यासाठी बऱ्याच जणांचा स्ट्रगल, मुलींचा स्ट्रगल हा घरून सुरू होतो. ते मालिकांमध्ये आपण बघतो, अजूनही आपण कुठेतरी तिथेच आहोत जिथे सासू सून ड्रामा आणि मुलगीच सोसतीये आणि मग त्या एक काही कन्व्हेन्शनल जबाबदाऱ्या ह्या मुलींच्याच असतात.
हो.
माझ्या बाबतीत साधारण एक मी 3-4 वर्ष प्रॉपर ऑडिशन्स देणे हा काळ माझा सुरू होता. त्याच्यामुळे त्यातनं आपण स्वतःला खूप मोटिवेट करतो, पण एक पॉइंट येतो जेव्हा आपण खचून जातो. खरोखर एक इतकी हेल्पलेस सिच्युएशन होती की त्या मोमेंटला तिने इम्पल्सिव्हली जाऊन काहीतरी करणं हे सुद्धा खरं तर अनसेफ होतं. पण ॲट the same time मुंबईसारख्या शहरामध्ये, जेव्हा की मुंबई जागी असते रात्रपर्यंत, रोजच्या रस्त्यावर रेसिडेन्शियल एरियामध्ये असं काहीतरी घडावं ही खरंच खूप धक्कादायक गोष्ट होती की आपल्या फील्डमध्ये एकतर जेवढं कॉम्प्लिमेंट्स देणारे लोक असतात, टोचून बोलणारे सुद्धा तेवढेच लोक असतात.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम आणि आपण नेहमीच ऐकत असतो की स्त्री होणं हे सोपंच नसतं आणि असंच महिला दिन विशेष कार्यक्रमात मी स्वागत करते रसिकाचं. रसिका, कशी आहेस?
मी खूप छान, तू कशी आहेस?
मी खूप छान आहे. बाईपण म्हणजे तुझ्यासाठी नेमकं काय, तुझा अर्थ काय या शब्दाला घेऊन आणि बाईपण अनुभवताना किती चॅलेंजेस आहेत?
वाव, I think मला तर खूप ब्लेस्ड फील होतं की मी एक स्त्री आहे आणि स्त्री म्हटलं की तिच्यामध्ये फुल ऑफ इमोशन्स असतात. मला असं वाटतं की एक माणूस म्हणून हे सगळे इमोशन्स जगणं, त्याची जाणीव असणं आणि इतकं संवेदनशील असणं खूप सुंदर आहे असं मला वाटतं.
हो, पण चॅलेंजेस विषयी काय सांगशील? कारण की बाईपण होणं हे सोपं नसतं, आपणही लहानपणा भेटतो.
पण ते सोपं नसतं, पण जेव्हा की आपण म्हणतो की ते जर कठीण असेल तर आपल्याकडे ती ताकदही आहे त्याशी टॅकल करण्याची. आणि जेव्हा मी म्हणाले की आपण तितक्या संवेदनशील असतो आणि तितक्या जाणीवा आपल्या स्ट्रॉंग असतात आणि म्हणून आपण हे चॅलेंजेस सुद्धा कुठेतरी टॅकल करू शकतो. कारण का मन जर तेवढं स्ट्रॉंग असेल तर मग कुठल्याही काय म्हणत चॅलेंजेस किंवा वेदना आपण त्यावर मात करू शकतो.
येस, पण आता जसंच मालिकेतही जसं स्ट्रॉंग आता आपण बोलतोच आहे, तुझी भूमिकाही स्ट्रॉंग आहे. भैरवी जितकं नाव ते भारदस्त वाटतं तितकीच तुझी भूमिका देखील आहे.
येस, हो,
काय सांगशील या भूमिकेबद्दल आणि या भूमिकेतून तू काय शिकतेस की स्त्री म्हणून असं घडावं आणि असं घडू नये?
मला खूप आनंद आहे की मी मालिकेमध्ये सुद्धा इतकी स्ट्रॉंग भूमिका करते आहे. जेव्हा की आपण जनरली मालिकेतल्या नायिका थोड्याशा सोशिक आणि भोळ्या असं बघतो, पण आता ज्या नवीन मालिका येतात त्याच्यामध्ये अशी स्ट्रॉंग भूमिका करणं मलाही खूप शिकवणार आहे आणि चॅलेंजिंग आहे. आणि भैरवीविषयी सांगायचं तर येस, ती आजच्या काळातली अतिशय इंडिपेंडंट, फायनान्शियली म्हणा, इमोशनली म्हणा, अतिशय सक्षम अशी एक मुलगी आहे जी तिचे डिसिजन्स ती स्वतः घेते. आणि तिच्या समोर आता खरं तर खूप मोठं चॅलेंज आहे की 3 मुलांची जबाबदारी तिला घ्यायची आहे स्वतःहून आणि त्यासाठी तिची चाललेली सगळी धडपड आहे. सो हे करताना सुद्धा खूप एम्पावरिंग आहे की माझ्याच वयाचं कॅरेक्टर ॲक्च्युली मी ते करतेय आणि ती भैरवी इतकी मोठी जबाबदारी पेलतीये आणि त्यासाठी तिला बऱ्याच काय म्हणत अशोक माजगावकरांचं कॅरेक्टर म्हणा, त्याला तिला तोंड द्यावं लागतंय, अनेक परीक्षा तिला द्याव्या लागतात त्याच्यासाठी. पण येस, ते चॅलेंज ती स्वीकारलंय तिने स्वतःहून.
पण जसं आता तू म्हणालीस की ती इंडिपेंडंट आहे, फायनान्शियली इंडिपेंडंट आहे, तुला काय वाटतं की स्त्री म्हणून आता हे किती गरजेचं झालंय?
अतिशय गरजेचं आहे. I think मला वाटतं की प्रायमरी गोष्ट झाली आहे ही, कारण का जेव्हा तुम्ही फायनान्शियली इंडिपेंडंट होता तेव्हा आपण जेव्हा म्हणतो की फ्रीडम हा खूप महत्त्वाचा आहे कोणासाठीही, आणि तो तेव्हाच येतो जेव्हा तुम्ही संपूर्ण तुमची जबाबदारी स्वतःची ॲटलिस्ट घेऊ शकता, आणि मग ती आर्थिक असो किंवा कुठलीही असो.
सर, फ्रीडमचा विषय निघाला ना तर मी तुझा बायो वाचलेला, ती बायोची लाईन काय ते सांगशील?
ओके, इंस्टाग्राम बायो, जहाँ भी आज़ाद रूह की झलक पडे समझना वहाँ मेरा घर है.
हो.
सो अमृता प्रीतमची एक सुंदर पोएम आहे ती, ज्याचा शेवट ही लाईन आहे आणि मला ती खूप आवडली लाईन, कारण का ती मी स्वतः कुठेतरी रिलेट केली की जिथे जिथे पण wherever you feel there is freedom, you find your home there. So मला हे खूप रिलेटेबल वाटलं.
हो. हा, पण स्त्री म्हणून आता कुठे वाटतं की फ्रीडम हा खूप गरजेचा आहे, आधी नव्हता, आता कुठेतरी स्त्री.
हो, कारण का आपण पुरुषप्रधान संस्कृतीत वाढल्यामुळे खूपदा निर्णय घेण्याचं जे काय म्हणत जबाबदारी आहे ती घरच्या पुरुषाला दिली गेलेली असते, आणि मग ते घरातला नवरा असेल, वडील असतील, कोणीही. तर मला वाटतं की आजच्या काळामध्ये हे थोडंसं बदलतं सुद्धा आहे, जेव्हा की मुली स्वतःहून काही डिसिजन्स घेत आहेत आणि त्याचं कुठेतरी कारण त्यांनी स्वतःची जबाबदारी घेतल्यामुळेही आहे, त्या शिकतातही आहेत आणि अर्थात त्या इंडिपेंडंट झाल्या आहेत.
येस, पण असं तू कधी स्वतःचा डिसिजन घेतला काही जणांच्या किंवा घरच्यांच्या थोडा विरोधात जाऊन की नाही आता मला स्वतःचा डिसिजन घ्यायचा आहे आणि यावर प्रूफ करून दाखवायचं?
मी फॉर्च्युनेट समजेन स्वतःला की मला घरचे माझे खूपच सपोर्टिव्ह आहेत या करिअरच्या बाबतीमध्ये. आणि मला माहिती आहे की खरं तर या करिअरमध्ये येण्यासाठी बऱ्याच जणांचा स्ट्रगल, मुलींचा स्ट्रगल हा घरून सुरू होतो. मला वाटतं माझं बॅटल तिथेच अर्ध मी पार केलं होतं, जेव्हा की मी तो एक डिसिजन घेतला होता की मी कॉलेजमध्ये शिकत होते, ग्रॅज्युएशन कंप्लीट करून मी MA ला ॲडमिशन घेतली होती आणि तिथे मला जाणवलं होतं की मी इथे रमत नाही आहे, कारण का मला कम्प्लिटली या क्षेत्रामध्ये मी येऊ पाहत होते, पण ॲब्सोल्युटली काही बेस नव्हता. आणि जे कुठलीही गोष्ट जर तुम्हाला करायची असेल तर तुम्हाला एकतर 100% कुठेतरी फोकस देऊन करावी लागेल, नाहीतर एक ना धड अशा गोष्टी.
12 भागचिंद्र.
एक्झॅक्टली. सो मी अर्धवट कॉलेज करते आणि हे करते असं नव्हतं होऊ शकणार. आणि मला एक वर्ष होतं जे मला कम्प्लिटली या फील्डमध्ये द्यायचं होतं आणि तो एक डिसिजन मेकिंग चा क्षण होता की मला आता शिक्षण सोडायचंय आणि आता मी आतमध्ये स्ट्रगल करणार आहे, ही जर्नी मी सुरू करणार आहे ज्यात मला काहीही बेस नाहीये, ओळख नाहीये. आणि तेव्हा मी तो डिसिजन घेतला होता आणि घरच्यांसोबत डिस्कस केला होता आणि मला वाटतं तो मी डिसिजन घेतला होता आणि त्याला घरच्यांनी सुद्धा सपोर्ट केला होता, पण मला माझे पॉइंट्स प्रूव्ह करावे लागले होते की मी किती इच्छुक आहे मुळात.
वा, येस. हो, पण या क्षेत्रात येताना ना कुठे ना कुठे आधी आपण असं ऐकलेलं असतं की ही स्त्रियांसाठी हे क्षेत्र चांगलं नाही.
हो.
तू या क्षेत्रात येताना काय विचार केलेलास आणि तुझं काय मत आहे? म्हणजे आता तर तू या क्षेत्रात वावरतेस, तर तुझं काय मत आहे किंवा तुला काही कधी वाईट अनुभव किंवा काही अनुभव आले?
अगेन मला वाईट अनुभव ॲज सच आलेले नाही आहेत आणि जरी मला कुठे ऑडिशन्स देताना म्हणा किंवा कोणाशी कुठल्याही प्रोजेक्ट संदर्भात संवाद साधताना म्हणा, जरी मला कुठे असं वाटलं काही रॉंग हिंट्स मिळाले असतील तरी मी स्वतःला त्यातनं वेळीच बाहेर काढलं आहे. कारण का मुलींना आपण जसं म्हणतो आपल्याला एक एक्स्ट्रा सेन्स असतो, आपल्याला जाणवतं की इथे काहीतरी समथिंग is wrong here, आणि मला वाटतं की तेव्हा मी वेळीच काढता पाय घेतलेला आहे त्या सिच्युएशन्समधनं. सो म्हणून माझ्या वाट्याला असं फॉर्च्युनेटली असा काही अनुभव आजचा झालेला नाही आहे. त्याच्यामुळे ही गोष्ट चुकीची असं नाही आहे जे लोक म्हणतात, पण हे प्रत्येक ठिकाणी घडतं. मग हे कॉर्पोरेट लाईफमध्ये पण घडतं की त्याचे प्रोज आणि कॉन्स दोन्ही आहेत.
हो, येस.
सगळीकडेच सेफ स्पेस आहे आणि काही वाईट गोष्टी सुद्धा घडतात.
पण आता तू जसं म्हणालीस की काढता पाय घेतला, कुठे ना कुठे नाही बोलणं हे किती गरजेचं झालंय आता.
हो, खूप गरजेचं आहे. आणि म्हणून कुणाचा तरी, जसं की माझ्या बाबतीमध्ये मला आईबाबांचा खूप सपोर्ट आहे आणि म्हणून मी हे प्रिव्हिलेज समजते की कुठेही मी नाही म्हणू शकते. काही जणांच्या बाबतीत असं होतं की भुरळ पाडली जाते एका चांगल्या प्रोजेक्टचं, काय म्हणूयात, काय म्हणतात त्याला, लालूच दाखवून.
हा,
आणि मुलींच्या बाबतीत असं होतं की आपण आता हिरोईन होणार, आपल्याला हे मिळणार, मग ते सगळे स्वप्न रंगवली जातात आणि मुली त्याला भुलतात, असंही घडतं. आणि कुठेतरी या फील्डकडे ब्लाइंडली न बघता तुम्ही डोळे उघडे ठेवून गोष्टींकडे बघा आणि तुम्हाला नक्की काय करायचंय, कुठल्या प्रोजेक्टचा भाग व्हायचा आहे, कशा पद्धतीची कामं करायची आहेत, हे या क्षेत्रात येण्याच्या आधीच तुमचं कुठेतरी जर पक्कं असेल, काहीही करायचंय असं असेल तर मग n number of possibilities may happen.
बरोबर. हो,
पण काय करायचंय हे जर आणि काय नाही करायचंय हे जर तुमचं डोक्यात फिक्स असेल तर मला वाटतं गोष्टी सोप्या होतात.
हेच विचारते की या क्षेत्रात वावरताना महिला सक्षमीकरण याकडे तू कशा पद्धतीने बघतेस आणि महिला सक्षमीकरण म्हणजे तुझ्यासाठी काय?
मला वाटतं की एकतर स्वतःला स्वतःचे लिमिटेशन्स माहीत असणं आणि स्ट्रेंथ्स माहीत असणं, हे फक्त महिलांसाठीच नाही आहे, प्रत्येक या क्षेत्रामध्ये येणाऱ्या कलाकाराला लागू पडतं हे. आणि महिलांसाठी यासाठी कारण का मी जसं आत्ताच म्हटलं की तुम्ही इन्फ्लुएन्स होऊ शकता, तुम्हाला एक्सप्लॉइट केलं जाऊ शकतं आणि म्हणून तुमचे इंटेन्शन्स आणि मोटिव्स क्लिअर पाहिजेत, ज्यामुळे तुम्ही कोणाच्याही बोलण्यात भुलू नाही शकणार असं मला वाटतं.
आणि असाच सेम विचारते की फेमिनिझम म्हणजे तुझ्यासाठी काय आहे?
मला वाटतं की समान हक्क, दोघांनाही समान हक्क असणं म्हणजे फेमिनिझम.
कुठेतरी वाटतं की आजही महिलांना तो समान हक्क नाही मिळत.
कुठेतरी येस, पण आता म्हणजे मला असं वाटतं की इवन थोडंसं टिपिकल स्टोरी वाईज पण जे मालिकांमध्ये आपण बघतो, अजूनही आपण कुठेतरी तिथेच आहोत जिथे सासू सून ड्रामा आणि मुलगीच सोसतीये आणि मग त्या एक काही कन्व्हेन्शनल जबाबदाऱ्या ह्या मुलींच्याच असतात, हे अजूनही कुठेतरी आहे, जे पण सोसायटीचं रिफ्लेक्शन आहे शेवटी.
हो,
सो ते सोसायटीमध्ये जसा बदल घडेल तसं ते आपोआप म्हणजे क्षेत्रातही बदल होईल असं मला वाटतं.
पण स्त्रियांनी हे बदल करण्याची गरज आहे, असे कोणते बदल आहेत जे तुला वाटतं?
मला वाटतं बाईने बाईला सपोर्ट करणं ह्याने खूप मोठा बदल घडू शकतो. आणि जसं की आईने मुलीला सपोर्ट करणं असेल किंवा आता लग्न झालेली मुलगी जिला नवरा प्रॉबेबली त्याला काही प्रॉब्लेम नसेल पण सासू सपोर्ट करत नसेल, सो सासू जर निर्णय क्षमता तिच्याकडे जर पॉवर असेल त्या घरामध्ये मुळात, तर ती आपोआप तिच्या घरातल्या दुसऱ्या स्त्रीला सुद्धा सपोर्ट करेल. सो अगेन एक महिला सक्षम झाली की ती दुसऱ्या महिलेला सुद्धा तेवढाच सपोर्ट करते.
येस. हो,
आणि मला it starts from महिला सपोर्टिंग महिला ओनली असं मला वाटतं.
हो, मी आता तेच बोलणार होते की खूप छान थॉट मांडलास की महिलाने महिलेला सपोर्ट केला पाहिजे, कारण की असं म्हटलं जातं ना की स्त्री स्त्रीची शत्रू बनते, हे आपण खूप ऐकत आलोय किंवा असं काही काहींनी अनुभवलंय देखील.
हो. हो.
सो ह्याच्या विरुद्ध मी तुला विचारते की तुझ्या आयुष्यातील रोल मॉडेल तू कोणाला म्हणून बघतेस की ही स्त्री आहे आणि हिच्या पावलांवर मला पाऊल देऊन चालायचंय किंवा मला असं बनायचं?
मला असं वाटतं मी माझ्या आईचं नाव घेईन, कारण का एकतर अर्थात आपण आई सगळ्यांची सेल्फलेस असते आणि माझ्या आईच्या बाबतीत मी असं म्हणेन की मी कधीच तिला मला कोणाची तरी गरज आहे आणि मला हे करता येत नाहीये म्हणून बाबांनाच बोलवा हे काम करण्यास, असं मी तिला कधीच बघितलं नाहीये. हे हे काम आहे, हे मी सुद्धा करू शकते. आणि कायम मी तिला तो इंडिपेंडेंटली निर्णय घेताना कुठलंही काम आलं तर ते मी करू शकते असंच बघितलं असल्यामुळे आपण काही करू शकत नाही असा थॉट किंवा या कामासाठी मला कोणाची तरी गरज आहे असं आपोआप माझ्याही मनात येत नाही. आणि मला वाटतं हे खूप गरजेचं आहे.
पण जे म्हटलं जातं की स्त्री ही खूप इमोशनल आहे किंवा इमोशनली वीक आहे, त्यावर तुझं काय मत असेल?
इमोशनली वीक आहे असं नाही मला वाटत. उलट ती, मी जसं म्हटले की तिच्या जाणीवा खूप स्ट्रॉंग आहेत आणि त्याच्यामुळे ती संवेदनशील आहे आणि मला वाटतं की ती जाणते कोण कशामधनं जात आहे ही ते ती जास्त लवकर रिसीव्ह करू शकते. मला वाटतं ती जास्त तिला इमोशनली स्ट्रॉंग बनवतं खरं तर.
येस. पण असं म्हटले की प्रत्येक स्त्री ना कोणत्या ना कोणत्या एका अनुभवात ना जाते आणि त्यानंतर ती स्वतःला खूप स्ट्रॉंग बनवते, अशा तुझ्या आयुष्यातला कोणता अनुभव होता?
<laughs> असा अनुभव ॲज सच म्हणजे मी म्हणेन की कदाचित मला पहिला जो ब्रेक मिळाला त्याच्या आधी मी बरीच वर्ष प्रयत्नच करत होते आणि मग त्याच्यातनं खूप चढ उतार ती स्टेज असते, कारण का आपण फक्त वाटच बघत असतो आणि तो काळ काही एकदम 2-3 महिन्याचा नसतो. माझ्या बाबतीत साधारण एक मी 3-4 वर्ष प्रॉपर ऑडिशन्स देणे हा काळ माझा सुरू होता. त्याच्यामुळे त्यातनं आपण स्वतःला खूप मोटिवेट करतो, पण एक पॉइंट येतो जेव्हा आपण खचून जातो आणि मग ते खचल्यानंतर परत एक वेळ येते जेव्हा आपल्याला ती संधी मिळते. सो मला वाटतं ही जर्नीच आपल्याला खूप शिकवणारी असते आणि मग आपण आपल्याला आता जेव्हा काहीतरी चांगलं मिळतं तेव्हा आपण खूप न्यूट्रल होऊन जातो, कारण का ऑलरेडी आपण खचलेले पण असतो, आनंदही झालेला असतो.
येस.
आता खूप मी न्यूट्रली बघू शकते.
हो, पण ना स्त्रियांना खूप असं जज केलं जातं, बॉडी शेमिंग केलं जातं, कलरवरनं केलं जातं, असं कधी झालं?
नाही, माझ्या बाबतीत तसं लकीली नाही झालं.
पण जे असं करतात त्यांना जर तुला काय सांगायचं असेल तर काय सांगशील?
हो. मला वाटतं की जे असं करतात त्यांना स्वतः बाबतीत काहीतरी इन्सिक्युरिटी असते, ते लोकच असं करतात. त्यामुळे त्यांनी एकदा स्वतःच्या <laughs> मनात झाकून पाहावं की तुम्हाला तुमच्याविषयी काय वाटतंय आणि मग दुसऱ्यांविषयी बोलण्याआधी विचार करावा.
हो, पण आता ना एक समाजात वेगळीच एक लाट उसळली आपण असं म्हणूया, कारण की काय काय घडतंय आपण त्या आजूबाजूला बघतोच आहे. लहान मुलींसोबत घडतंय, काही अशा तरुण मुलींसोबत, तर काही एकदम एजेड असतात त्यांच्यासोबत.
हो, हो, हो. हो, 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 हो.
आता कुठेतरी असं वाटतं की स्त्रीने खूप स्वतःचीच काळजी घेतली पाहिजे किंवा स्वतःचाच बचाव स्वतः करायला शिकलं पाहिजे.
अर्थात. अर्थात ते तर आहेच, पण खरं तर पुरुषांनी खरं तर असे पुरुष कसे काय जन्माला येत आहेत हाही विचार केला पाहिजे. कारण का ह्याचं मूळ कारण कुठेतरी इतकी इन्सेन्सिटिव्हिटी मुलांमध्ये पसरणं किंवा एका व्यक्तीमध्ये येणं एक माणूस म्हणून, ह्याचं रूट कॉज खरं तर शोधला पाहिजे. मग ते एक लॅक ऑफ एज्युकेशन असू शकतं. ती सोसायटी अशी का बनतीये मुळात की ज्यांच्याकडे एवढी सेन्सिटिव्हिटी नाहीये, असे विचार मनात येत आहेत. मला वाटतं ह्या रूट कॉजकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे.
पण एक हॅरेसमेंट आहे ना, आपल्यासोबत नाही पण कधी ना कधी आपल्या आजूबाजूच्यांसोबत झाले.
हो, आजूबाजूच्या.
कधी अशी सिच्युएशन आली जिथे तुला मदत म्हणून जावं लागलं आणि तू मदत केलीस, किंवा कधी असं तू अनुभवलंयस का काय?
मी नाही, आता रिसेंटलीच खरं तर मला माझ्या एका फ्रेंडचा फोन आला होता आणि तिच्यासोबत तिच्या रोजच्या रस्त्यावरनं ती जात होती आणि तिच्यासोबत असं घडलं होतं आणि तिला वाईट त्या मोमेंटला ती काहीच करू शकली नव्हती. तिने फक्त मला फोन केला आणि तिचं जे काही तिला जे काही वाटत होतं ते ती माझ्यासोबत एक्सप्रेस करत होती आणि खरोखर एक इतकी हेल्पलेस सिच्युएशन होती की त्या मोमेंटला तिने इम्पल्सिव्हली जाऊन काहीतरी करणं हे सुद्धा खरं तर अनसेफ होतं. पण ॲट the same time मुंबईसारख्या शहरामध्ये जेव्हा की मुंबई जागी असते रात्रपर्यंत, रोजच्या रस्त्यावर रेसिडेन्शियल एरियामध्ये असं काहीतरी घडावं ही खरंच खूप धक्कादायक गोष्ट होती की आतापर्यंत आपण गावा वगैरे मध्ये ऐकत होतो, आता ही गोष्ट मुंबईपर्यंत आलेली आहे. पण त्याच्यामुळे ते अर्थात अशा गोष्टी आजूबाजूला जेव्हा घडतात तेव्हा आपल्यालाही भीती वाटते की आता आपल्याला आपल्याच आजूबाजूच्या रस्त्यावर किंवा इन जनरल बाहेर पडताना चार वेळेला विचार करायचा आहे किंवा काय पेपर स्प्रे घेऊनच जायचं आहे. सो ते आपण ॲट the end करू शकतो, पण अशी वेळ यावी मुळात हे एक फारच काय म्हणत हे सॅड आहे.
येस, वाईट. हो, पण असंच विचारलं की जर तुला कोणते राईट्स मिळाले की महिलांसाठी काय करायचं, तर रसिका काय करेल?
मला वाटतं की त्या क्षणी त्या व्यक्तीवर काहीतरी काय म्हणत आपण मी वार बीर करा असं नाही म्हणणार, पण जे काही त्या क्षणी त्या व्यक्तीवर काहीतरी आपण ऍक्शन घेऊ शकतो असं काहीतरी राईट्स दिले पाहिजे.
जे जसं आता आपण म्हणालो का स्त्रियांसाठी मेंटल हॅरेसमेंट किंवा मेंटली स्ट्रॉंग असणं हे किती गरजेचं आहे, किंवा आपण बघतो की वेगवेगळ्या प्रकारे जे हॅरेस केलं जातं तर त्याच्यात मेंटली स्ट्रॉंग राहणं हे खूप गरजेचं असतं, ते किती गरजेचं वाटतं?
हो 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 हो. येस, मेंटल हेल्थ आणि मेंटली स्ट्रॉंग असणं खूप गरजेचं आहे, कारण का आपल्या फील्डमध्ये एकतर जेवढं कॉम्प्लिमेंट्स देणारे लोक असतात, टोचून बोलणारे सुद्धा तेवढेच लोक असतात. आणि जसं आपण आत्ताच म्हणलो की स्त्री ही खूप संवेदनशील असते, कारण ती इमोशनल आहे, ते पटकन लागून तिच्या आयुष्यावर त्याचा परिणाम होऊ शकतो. आणि त्यामुळे आणि कुठेतरी ना हे कंडिशन्ड आहे की काहीतरी झाल्यावर तिला गिल्ट देणं आणि ते तिने गिल्टी वाटून घेणं ह्याला खूप मोठं ग्लॉरिफाय केलेलं आहे. सो मला असं वाटतं की त्यापासनं म्हणजे आपण जर मेंटली स्ट्रॉंग असू तर कुठेतरी या गोष्टीकडे आपण न्यूट्रली बघू शकतो. आणि येस, अर्थात आता कामाच्या बाबतीमध्ये सगळ्यांनीच एकमेकांसोबत रिस्पेक्टफुल असणं ही आयडियल सिच्युएशन झाली, पण इथे कुठेतरी मेंटली स्ट्रॉंग असणं खूप हेल्प करतं.
येस, नक्कीच. पण आता शेवटाकडे येते की भैरवीला किंवा रसिकाला आज जर महिलांना काही संदेश द्यायचा असेल तर ती काय देईल?
सो भैरवी म्हणून मी सांगेन की मला वाटतं की स्वतःचे डिसिजन स्वतः घेणं हे खूप गरजेचं आहे आयुष्य जगण्यासाठीच, मग ते कुठल्याही करिअरमध्ये असू देत आणि कुठल्याही वेमध्ये असू देत. सो ते अनअपॉलॉजेटिकली जगणं हे मी भैरवीकडनं तुम्हाला सांगेन. आणि एक रसिका म्हणून सांगेन की मला वाटतं स्वतःची काळजी घेणं खूप गरजेचं आहे, कारण का आपण खूप दुसऱ्यांचा विचार करतो, लोकांना प्लीज करण्याचा कुठेतरी स्वभाव असतो, दुसऱ्याला हर्ट झाल्यावर आपल्याला हर्ट होणं ही जनरली स्त्रियांची मनस्थिती असते. सो मला वाटतं की स्वतःची तेवढीच काळजी घ्या, ते तुमच्यासाठी खूप जास्त महत्त्वाचं आहे.
वा, खूप छान संदेश दिलास. पण आपण नेहमी ना सगळ्यांचं कौतुक करतो, पण मी आज थोडीशी संधी देते की तुझ्या आयुष्यातील काही महिलांचं कौतुक करण्याची. तर मी एक रॅपिड फायर आणलाय ज्याचं नाव आहे and the award goes to. तुझ्या आयुष्यातील स्ट्रॉंग वुमन कोण आणि का?
मी म्हणाले तसं माझी आई माझ्या आयुष्यातली स्ट्रॉंग वुमन आहे, कारण तिने ज्या पद्धतीने मला सपोर्ट केलेला आहे आत्तापर्यंत, ते मी खूप जास्त व्हॅल्यू करते.
वा. तुझ्या आयुष्यातील supportive woman award goes to?
माझी बहीण, कारण का ती माझी गो टू पर्सन आहे कुठल्याही कारणासाठी.
वा. एक स्त्री जी तुला कायम सरप्राईज करते तिच्या कामातून आणि तिच्यासाठी आपण एक बार सेट करतो ना की अरे, आणि ती तो बार तोडून त्याच्यावर आणखी काही करून दाखवते, असं कोण आहे?
माझी मैत्रीण जी आता कलर्स मराठीवर येते कांची, मला तिचं नाव घ्यायला आवडेल.
येस. वा. तुझ्या आयुष्यातील एव्हरग्रीन वुमन कोण आहे?
एव्हरग्रीन वुमन माझी मैत्रीण सीमा.
वा. बेस्ट फ्रेंड हा अवॉर्ड कोणाला देशील?
बेस्ट फ्रेंड मनश्री.
वा. नॅचरल वुमन म्हणजे जी खूप खरी आहे आणि ती तशीच आहे तुझ्यासमोर.
माझी बेस्ट फ्रेंड दुसरी शर्वरी.
वा. Best female co artist award goes to?
Best female co artist again मी आधीच्या सिरियलमध्ये माझी आई जी करायची सीमा, तिचंच नाव घे.
Yes. Best teacher guide award goes to?
Teacher guide मी जिच्याकडून डान्स शिकले, अरुंधती पटवर्धन.
वा. तुझ्या आयुष्यातील अनॉइंग वुमन कोण आहे जी तुला खूप अनॉइंग वाटते?
अनॉइंग वुमन I think मीच आहे.
म्हणजे आपण ना सध्या आता एक अशा जनरेशनमध्ये राहतो की जिथे प्रेझेंट आपण जगतो आणि फ्युचरसाठी आपण खूप वाटचाल करतो. पण अशा जनरेशनमध्ये तुला काय वाटतं की एका महिलेला नेमकं काय पाहिजे असतं? म्हणजे जसं आपण नेहमी बोलतो, what woman what according to you, महिलेला काय हवंय तुझ्या अकॉर्डिंग नुसार?
Respect and kindness.
वा, खूप छान. Thank you so much आणि मला खूप छान वाटलं तुझ्याशी गप्पा मारून.
Thank you. मला पण.
Thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.